सगळ्या महिलांना नमस्कार. ठीक आहे, तर महत्वाचं खूप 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 अत्यंत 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 महत्वाचे अपडेट अपडेट महत्वाचे म्हणून लाईव्ह आलेलं आहे बघा इथं. तुम्ही जर पाहिलं असेल तर काल सुद्धा होतो. ठीक आहे, बघा काय अपडेट आहे त्या ठिकाणी तर बघून घ्या, सगळ्यांनी बघून घ्या, खूप महत्वाचे अपडेट आहे. स्वतः तुम्ही सगळ्यांनी चेक करायचा आणि ज्याने कोणी कमेंट केली असेल तर कमेंटवाले पहिले चेक करून घ्या. ओके, चला तर बघा इथं जर पाहिलं असेल तुम्ही लगेच सेकंदामध्ये, ठीक, ओके. पैसे जमा झालेले कॅन्सल होत आहेत का लवकर चेक करायचं. आता कसं चेक करायचं ते पण सांगणार आहे, काळजी करू नका. सगळे डिटेल एकदम भारी आहे आणि महत्वाचं, एक अतिशय महत्वाचं आहे, खूप महत्वाचं. ठीक आहे, तर बघा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला चला पटकन पटकन सगळे लाईव्ह येऊन जा, पटपट लाईव्ह येऊन जा. अत्यंत महत्वाचे अपडेट आहे. काय अपडेट आहे सगळे घेतो मी, काळजी करू नका. हा चला पटकन लाईव्ह येऊन जा, सगळ्या सगळ्यांना लाईव्ह पटपट पट शेअर करा. ठीक, पैसे कॅन्सल झालेत का प्रूफ सह दाखवतो, सगळे प्रूफ आहेत. चला सर्व प्रूफ सह दाखवतो, काळजी करू नका. कारण अनेक महिलांनी स्क्रीनशॉट पाठवले, नावासह पैसे आले होते, परंतु आता डायरेक्ट कॅन्सल दाखवतो स्टेटसला. स्टेटस काय दाखवतोय? कॅन्सल, डायरेक्ट कॅन्सल दाखवतोय. सात हजार पाचशे जमा झाले, चार हजार पाचशे जमा झाले होते, तीन हजार जमा झाले होते आणि आता ट्रान्झॅक्शन स्टेटस झिरो आणि कॅन्सल दाखवतोय. नेमकं काय काय त्या ठिकाणी टाकलं त्यांनी तर बघा तुम्हाला स्क्रीनशॉट सगळं दाखवतो, काळजी करू नका. कसं या प्रकारे तुम्हाला लॉग इन करायचंय सांगतोय संपूर्ण डिटेल. केलेला अर्ज लॉग इन केल्यानंतर केलेल्या अर्जावर तुम्हाला जायचंय, केलेल्या अर्जावर जायचंय ना. आता एक नवीन पुन्हा एक सिस्टीम अपडेट झाली तिथं. काय सिस्टीम अपडेट झाली तुम्हाला ते संजय गांधी आता बाजूलाच राहिले, आता डायरेक्ट तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवलंय. बघा लॉग इन करायची, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला केलेल्या अर्जावर जायचंय. आता लॉग इन करायला जी लिंक आहे ती लिंक मी दिलेली ऑलरेडी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा, पेज ओपन होईल, त्याची लॉग इन करा तुमचं. आणि लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केलेला अर्ज असं संपूर्ण डिटेल तुम्हाला चित्र दिसतं. आणि मग केलेल्या अर्जावर तुम्हाला क्लिक करायचं, इथं इथं क्लिक करा, मग इथं तुमचं नाव दिसल, तुमचा अप्लिकेशन नंबर दिसल, तुमचा फोटो दिसल, तुमचं अप्लिकेशन स्टेटस दिसल, संजय गांधीमध्ये येस नो जे काय दिसल. इथं ऍक्शन मध्ये जायचं, ऍक्शन मध्ये गेल्यानंतर इथं तुमचं जे डोळा दिसतोय, या डोळा म्हणजे तुमचा फॉर्म भरलेले माहिती आहे, त्या डोळ्याच्या बाजूला जे चिन्ह आहे या चिन्हावर क्लिक करायचंय. आता इथं झालाय प्रॉब्लेम, इथं नेमका प्रॉब्लेम. चला हाय हॅलो सगळ्यांना, सगळ्या ताईंना हॅलो, माझा आवाज येतो एकदम मी क्लिअर करतोय. ओके आहे क्लिअर. सगळ्या महिलांना खूप मोठा प्रॉब्लेम झालाय मुख्यमंत्री माझी लाडकी. आता काय झालेला आहे प्रॉब्लेम तुम्हाला दाखवतो बघा. पहिला तर प्रॉब्लेम आपला झाला होता काय की इथं यस आलं होतं, कुठं संजय गांधी, इथं संजय गांधी होतं, इथं यस आलं संजय गांधी विषयी.
आणि मग काय झालं, आता ह्या महिलांना पैसे नाही मिळणार, हे तर वेगळंच झालं. परंतु यांचं नो आहे तरी इकडे जर पाहिलं तर यांचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवतोय, झिरो दाखवतोय. नेमकं प्रॉब्लेम काय झालाय? फॉर्म अप्रुव्हल आहे, पैसे सुद्धा मिळाले, मग आता नेमकं त्यांनी कॅन्सल कशा संदर्भात केलंय, काय नेमकी प्रोसेस आहे, तर ते संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला सांगणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा स्वतः चेक करायचंय. बघा कसं चेक करायचं सांगितलं मी तुम्हाला. लॉग इन करा, ठीक आहे. लॉग इन केल्यानंतर केलेल्या अर्जावर जायचंय, इथं तुम्हाला अशा प्रकारे दिसतं, इथं चेक करायचंय. आता ते वन बाय वन सगळे स्क्रीनशॉट दाखवतो, हे अगोदर आपण पाहिले, आता नवीन जे स्क्रीनशॉट दाखवतो तुम्हाला, महत्वाचे, एकदम महत्वाचे आहेत. कुठे गेले ते? हा, इथं बघा रे बाबांनो, दिसतं का तुम्हाला पैसे जमा झाले चार हजार पाचशे रुपये, कधी? पंचवीस नऊ दोन हजार चोवीस दिसतंय. आता इथं तुमचं रिमार्क क्रेडिट दाखवतं का, remark credit, transaction status paid म्हणताय. आता इथं बघा, इथं प्रॉब्लेम झालाय, महत्वाचा प्रॉब्लेम इथं आलाय, दिसतंय का तुम्हाला? केदारी बाबांनो, चौदा दहा दोन हजार चोवीस, सात दहा दोन हजार चोवीस, एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस, सात हजार पाचशे, सात हजार पाचशे, सात हजार, चार हजार पाचशे आणि तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. इथं काय आलंय? Transaction status cancel, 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 cancel. आणि यांचं रिमार्क इथं दिलं त्यांनी, Aadhaar mapping does not exist Aadhaar number. इतक्या वेळ का झोपले होते का म्हणा मग तुम्ही? आता इतक्या वेळ झोपा काढत होते का तुम्ही? आता आचारसंहितेमध्ये तुम्हाला हे सुचलं का की लोकांना परेशान करायचं, या बहिणीला परेशान करायचं? आतापर्यंत आचारसंहितेतून त्याच्या अगोदर तुम्ही झोपले होते का? आता तुम्ही त्यांनी दिलंय तिथं तुम्हाला रिमार्क दिलाय, Aadhaar mapping does not exist Aadhaar number, म्हणजे आधार नंबर तुम्ही आधार कार्ड अपडेट करा म्हणून सांगता येते तुम्हाला, आधारमध्ये काहीतरी दुरुस्ती करा, जुनं आधार कार्ड आहे. मग इतक्या वेळ तुम्ही आतापर्यंत झोपले होते का? हे तुम्हाला काल परवाच का बरं दाखवलं, तुम्ही अगोदर काय बरं दाखवलं नाहीये, काय प्रोसेस आहे नेमकं? तर इथं बघा तुमचे पैसे अमाऊंट दाखवतोय, इथं झिरो दाखवले, तुमचं ट्रान्सफर अमाऊंट काय दाखवले, झिरो. आणि अगोदर इथंच तुम्हाला पैसे दाखवत होतं सात हजार पाचशे रुपये किंवा चार हजार पाचशे किंवा तीन हजार जे तुम्हाला पैसे मिळाले ते दाखवत होतं, परंतु आता तिथं कॅन्सल आलंय. काय दाखवलं ते? कॅन्सल. याचा अर्थ आता हे जे पैसे आहेत तुम्हाला पैसे मिळतील का नाही मिळतील यात खूप मोठी संभ्रम आहे. त्याच्यासाठी असं ज्या ज्या महिलांना आलं असेल, ज्यांनी फॉर्म भरला असेल तर चेक करायचं, कॅन्सल इथं ट्रान्झॅक्शन स्टेटस आलंय, तर त्या सगळ्या महिलांनी तुमचा आधार जे आहे ते आधार कार्ड एकदा अपडेट करून घ्यायचा. असं ज्या ज्या महिलांना आलं असेल त्या सगळ्या महिलांसाठी एक अत्यंत महत्वाची विनंती आहे, तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या. आणि सध्याच्याला तिथं तुम्हाला काहीच ऑप्शन नाही, एडिट फिडिट काही करता येत नाही बरं का, कारण आचारसंहितेत कुठंच चालू नाहीये. तरी बी यांनी आचारसंहितेत हे अपडेट करायला लावलं, रिकामी कामं लोकांच्या मागे लावले. चला, हरिभक्त पारायण सोनाली दिदी गव्हाणे पैसे नाही आले माझे. ओके ताई, आता इथं यांनी आले त्यांचीच प्रॉब्लेम निर्माण केले. संजय गांधी मदत योजना आणली, येस केलंय, ज्यांना पैसे त्यांना मिळणार नाहीत. आता इथं ट्रान्झॅक्शन त्यांचं कॅन्सल दाखवायलंय, अमाऊंट कॅन्सल दाखवायलंय आणि रिमार्क मध्ये दिलंय आधार कार्ड जे आहे मॅपिंग डझंट एक्झिस्ट दाखवतोय नंबर तुमचा, तर अपडेट करायचं सांगितलं त्यांनी. चला, पूनम चव्हाण आहेत, हॅलो. तुषार आहेत, हाय सगळ्यांना. हो वंदना ताई बरोबर आहे म्हणतात. चला तुषार काय म्हणताय? नारी शक्ती ऍप चालत नाही. हो ताई चालत नाही सध्या, नारी शक्ती ऍप चालत नाही, प्रॉब्लेम खूप मोठे आहे. एक आचारसंहितेनंतर ते प्रॉब्लेम होऊन जाऊन क्लिअर. चला सुचिता आहेत, पैसे कधी येणार आहे? सात हजार पाचशे भेटले, बाकीचे कधी येणार? बाकीचे सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत नोव्हेंबरच्या, आणि जर नाही आले नोव्हेंबर महिन्यामध्ये तर मग डिसेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत येतील. चला पैसे आले नाही माझे, मीनाक्षी आहेत, येतील ताई. चला हॅलो आहेत मीनाक्षी ताई. चला हॅलो दादा म्हणतात गीता वर्मा, माझे तर आले नाही, येतील. चला आता हा जो आहे बघा एक अमोल जाधव आहे, ठीक आहे हरकत नाही, चालेल. हा जो मेसेज किंवा हे जे स्टेटस आलंय, ज्यांना कोणा आला असेल त्यांनी चेक करा, बघा तिथं ट्रान्झॅक्शन स्टेटस कॅन्सल आलंय का, रिमार्क काय आलेला आहे नेमकं बघून घ्या सगळ्यांनी, कारण काही महिला आहेत त्यांना पैसे मिळालेत. एक स्क्रीनशॉट दुसरा पण आहे, कुठे बाबा तो, हा हे तीन हजार रुपयाचा आहे. कधीचे पैसे ते? चोवीस आठ दोन पंधरा, हा बघा पंधरा आठ दोन हजार चोवीस ला पैसे मिळाले त्यांना तीन हजार रुपये. आणि आता इथं काय दाखवले बाबा नो, तीन हजार रुपयासाठी दाखवतोय, आता कॅन्सल झालंय ते ट्रान्झॅक्शन स्टेटस आता कॅन्सल झालं म्हणून दाखवतोय. मग अशा महिलांना लवकर चेक करा, तुमचं तिथं ट्रान्झॅक्शन स्टेटस काय दाखवलंय सगळ्या महिलांना चेक करा. आणि अजून सुद्धा फॉर्म जे आहे ते पेंडिंग फॉर्म खूप आहे. हा एक पाच सव्वा पाच लाखापर्यंत फॉर्म अजून पेंडिंग आहेत. अप्रुव्हल डिसेंबर महिन्या या नोव्हेंबरच्या अगोदर जो आहे म्हणजे सप्टेंबर मध्ये ज्यांनी फॉर्म भरले किंवा ऑक्टोबर फॉर्म भरले त्यांचे फॉर्म अजून अप्रुव्हल झालेले आहेत, परंतु पैसे मिळाले नाही, तर त्यांना इथं कॅन्सल नाही, इथं डायरेक्ट त्यांना हे पैसे आहेत अमाऊंट झिरो दाखवतो, अमाऊंट तर झिरो दाखवतो. इकडचं तुमचं रिमार्क बघून घ्या काय आहे स्टेटस, इथं पण झिरो असणार आहे. आणि इकडचं रिमार्क इथं काय म्हणलं ते पण चेक करा एकदा, सगळ्यांनी चेक करायचं आहे. ज्यांना सात हजार पाचशे मिळाले, ज्यांना चार हजार पाचशे मिळाले, जे काय पैसे मिळाले सगळ्यांनी चेक करायचं आहे. चला हाय सगळ्यांना हाय, ओके. चला भूमिका सूर्यवंशी आहेत, अं पैसे चार हजार पाचशे मिळाले, बाकीचे तुम्हाला हो नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबरमध्ये. हा ते कॅन्सल दाखवत याचा अर्थ तुमचं त्यांचं म्हणणं आहे की आधार कार्ड जे तर आधार कार्ड तुमचं अपडेट करून घ्या, आधार कार्ड मध्ये काहीतरी दुरुस्ती ऑलरेडी आहे, तुमच्या नावामध्ये आहे, स्पेलिंग मध्ये आहे किंवा ऍड्रेस मध्ये काहीतरी आहे, तर ते अपडेट करून घ्या म्हणताय. ठीक आहे, त्याच्यामुळे ते कॅन्सल दिलंय. इतके दिवस झोपले होते ते, त्यांना आता जाग आली ना, आता त्यांनी ते कार्यक्रम केला. सुरेखा पाटील आहेत, मला ही पैसे नाही आले, सर्व ओके आहे तरी पण. ताई खूप आहे बघा, आले त्यांचे सुद्धा कॅन्सल, इथून पुढे येणार नाही त्यांना, तिथं त्यांना अपडेट करावं लागणार आहे. तर तुमचे पैसे डिसेंबर मध्ये मिळतील, या महिन्याच्या डिश एंडिंग पर्यंत मिळतील. जर नाही मिळाले तर मग डिसेंबर कंपल्सरी आहे.
हो, सात हजार पाचशे भेटले, बाकीचे सुद्धा भेटतील तुम्हाला, काळजी करू नका, सगळ्यांना भेटते, सगळ्या सगळ्या महिलांना. ओके, हा इथं बी येणं अत्यंत महत्वाचं होतं, कारण हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा होता. सगळ्या महिलांपर्यंत पोहोचवा, स्वतः चेक करा. कसं चेक करायचं बघा, दाखवतो तुम्हाला इथं वन बाय वन घेतो मी संपूर्ण डिटेल पुन्हा पहिल्यापासून. हा, कुठे गेले ते? हा, इथं आलंय. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली तुम्हाला, त्या लिंकला क्लिक करा, लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर इथं केलेला अर्ज जायचं, ऑलरेडी आहे इथं केलेला अर्ज दिसतं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर केलेल्या अर्जावर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर असं तुम्हाला दिसेल सेम, आणि इथं तुम्हाला जाऊन चेक करायचं. बघा इथं कोपऱ्यात दिसतं की ऍक्शन मध्ये शेवटचं, इथं जाऊन चेक करायचं. तिथं चेक करता, मग तिथं चेक केल्यावर तुम्हाला दाखवतो ते संपूर्ण, संजय गांधी बी दाखवतो, डिटेल मध्ये सगळी माहिती दाखवतो, येस आहे का नो आहे, आणि पैसे तुमचे आलेत का, किती पैसे तुम्हाला आतापर्यंत मिळाले ते पण दाखवतोय. बघा इथं ट्रान्झॅक्शन डेट क्रेडिट झालंय पंधराशे, क्रेडिट झालंय तीन हजार, इथं पेड दाखवतोय, रिमार्क काय रे बाबांनो क्रेडिट दाखवतोय, आणि इथं रिमार्क जर तुम्हाला कॅन्सल आलाय तर समजायचं प्रॉब्लेम झालेला आहे तुमच्या संदर्भामध्ये. हो हो, चला चार ऑगस्ट फॉर्म वापरून झालाय, ओके चला हरकत नाही. दोन हप्ते आले, राहिलेले सुद्धा पैसे तुम्हाला येतील, काळजी करू नका. भूमिका पासवर्ड काय फॉरगेट करा ना, पासवर्डला फॉरगेट करा ना, फॉरगेट करा पासवर्ड. बघा पासवर्ड जो आहे ना त्याला फॉरगेट करून घ्या. हो हो, आपला एखादा व्हिडिओ ओपन करा, त्या व्हिडिओच्या मध्ये डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा, ठीक आहे, आणि तिथं जाऊन तुम्ही ही संपूर्ण माहिती भरून घ्या. कसे काय स्क्रीनशॉट आहेत आपल्या टेलिग्रामला व्हॉट्सअपला मी पाठवतो, काळजी करू नका. इथं बघा रिमार्क किती रे बाबांनो, टोटल अमाऊंट ट्रान्सफर इथं किती दाखवत आहे चार हजार पाचशे रुपये, आणि तिकडे तुम्हाला किती दाखवत आहे झिरो. म्हणजे कशामुळं, तर ते कॅन्सल केले त्यांनी, आणि आधार अपडेट करा म्हणून सांगतोय सरळ सरळ. ओके चालेल, चालतं, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना विचारलं त्यांना, त्यामुळे सगळ्यांनी एकदा चेक करून घ्या बरं का. भारती ताई राहिले तीनच महिन्यात भेटले का, राहिलेले सुद्धा पैसे मिळतील तुम्हाला, काळजी करू नका सगळ्या महिलांना, ठीक आहे. चला थांबतोय मी. लाईव्ह येण्याचं कारण अत्यंत महत्वाचं होतं, खूप महत्वाचं होतं, त्यामुळे लाईव्ह आलेला आहे, बाकी काही नाही. तुम्ही एकदा सगळ्यांनी चेक करून घ्या, ठीक आहे. आपला टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करून घ्या सगळ्यांनी पटापट. आणि इथं जर पाहिलं असेल तर बघा, तुम्ही जर एम तुमचं कोणी ताई असेल, दादा असेल जो एमपीएससी तयारी करत असेल, एमपीएससी तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज जॉईन आणलेले आहे. महत्वाची दहा पेपर आहेत, टेस्ट पेपर दहा आहेत, प्रत्येक पेपरचं विश्लेषण दिलेलं आहे. जर कोणी असेल तुमच्या गावातलं असेल, शहरातलं, ओळखीचं, दादाचं, मावशीचं, काकीचं, तर त्यांना आपली टेस्ट सिरीज जॉईन करायला लावा. संयुक्त पूर्व परीक्षा फी फक्त नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. दहा पेपर हे संपूर्ण अभ्यासक्रमावर आहेत. आपलं ऍप आहे श्री अकॅडमी नावाचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिली श्री अकॅडमी, त्या लिंकला क्लिक करा. तिथं तुमचं रजिस्ट्रेशन आहे, नोंदणी करा आणि टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, तिथं जाऊन हे टेस्ट सिरीज घ्या. फक्त नव्याण्णव रुपये फीस ठेवलेली आहे. सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहे, ज्या एमपीएससी करताय, त्या सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ सेंड करा, लाडक्या भावाला सुद्धा सेंड करा. ठीक आहे.